नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मी दत्ताभाऊ कदम पुन्हा एकदा आपल्याकडे आलेलो आहे. आज आपण करतोय अंडा भजी. अंडा भजीसाठी पहिले आपण अंडी उकडायला ठेवलेली आहे इथं. आणि आता आपण या ठिकाणी बेसन घेतलेलं आहे. बेसनामध्ये थोडीशी हळद, चटणी आणि कांदा लसूण मसाला टाकलेला आहे आपण, आणि चवीनुसार मीठ, आणि हे थोडं आपण पाणी ओततोय आणि आपण हे सगळं मिक्स करून घेणार आहे. बघा, आता हा मस्तपैकी आपण मॅश केलेला आहे संपूर्णपणे. आता फक्त आपण वाट बघतोय अंडी उकडायची. अंडी उकडल्यानंतर पुढे आपण याची रेसिपी आपण तयार करणार आहोत. आता अंडी उकडून झालेली आहेत. आता आपण ती अंडी सोलून घेतोय. ही सगळी अशी अंडी आपल्याला त्याचे शिलटी जे आहेत काढून घ्यायची आपल्याला. तळफड त्याला म्हणतात त्याला. व्यवस्थित काढायची नाही तर काय होतात ते मग फुटून जातात ते. मग फुटले तर अंड्याची भजी व्यवस्थित होत नाही. जाऊ अंड्याची भजी बनवायला आणि व्हायची अंड्याची भुर्जी. त्यामुळे ह्याची थोडी काळजी घ्यायची. सोलताना थोडंसं व्यवस्थित हळूवारपणे सोलून घ्यायची. आता ही अशा प्रकारे आपण अंडी सलबट काढून घेतलेली आहेत. आता ह्याची आपण असे मधोमध कापून दोन दोन खापा करतोय. हां, आता हे खापा करून घेतल्यानंतर आपलं मस्तपैकी आता तव्या आपण तेव्हा तवा तापलेला आहे, आपल्याला सोडायचं. काही हरकत नाही, थोडा तवा पाणी असेल त्यामध्ये निवांत करा, काही काळजी नाही. स्वतःची काळजी घ्या. तेल वगैरे उडून काही हाताला लागत चटका बसणार नाही, ही प्रथम आपली काळजी. माझी विनंती आहे प्रत्येक महिलांना, पुरुषांना, जेव्हा आपण गॅसजवळ काम करतो कुठलंही असं, तर सावकाशपणे काम करायचं. आपल्याला त्याचा त्रास झाला नाही पाहिजे अशा पद्धतीने काम करायचे. प्रथम आपली काळजी. जेवण तर होणारच आहे, परंतु पहिले आपण आपली काळजी घेतली पाहिजे. बघा, या अशा प्रकारे सगळं टाकलेले आहेत मी अंडी. आणि आता मस्तपैकी याला परतून घेणार आहे असे अख्खे. लक्षात घ्या.
पुन्हा एकदा थोडं थोडं आपण ह्याच्यावरती मीठ वगैरे टाकून घेणार आहे, असे टाकून घेणार आहे. चांगल्या प्रकारे गरम होतोय. हळूवारपणे आता एक एक अंडं आपल्याला पलटी करायचं आहे. पलटी होत नाही पण करायचं आपल्याला जबरदस्ती. हा, हे बघा अशा प्रकारे मस्त खालून भाजून निघलेलं आहे. हा आपण हे अशा प्रकारे पलटी मारून घेतो सगळे अंडे. हा हा बघा किती मस्तपैकी भाजून निघलेले आहेत खालून. हे लहानपणी माझ्या आई कुठे बाहेर गेली, मावशीकडे वगैरे पाहुण्याकडे गेली, तर मी हे घरात बसून करून खायचो. मस्त की अंडी पाव आणायचो. स्वतःच असे एक एक आयटम शिकलो, कारण आईकडे गेली नातेवाईकडे तर करणार काय, मग आपण असं काहीतरी आयटम करून घरात खायचा. हे अशा प्रकारे आपण सगळे अंडे आता पलटी करून घेतलेली आहे. थोडंसं याला आपण भाजून देऊया. हे भाजून झाल्यानंतर बघा कसा रंग झाला आहे बघा त्याच्यावरती एकदम मस्तपैकी. आता आपण पुढच्या प्रोसेस सुरू करणार आहोत.
कढई तापू द्या पहिले.
आता आपण यात तेल टाकतोय, थोडं तेल तापू द्या. आता तेल तापले चांगलं मस्तपैकी. आपण ही जी अंडी होती ही अंडी आपण बेसन टाकलेली आहे आणि आता ही आपण बेसन लावून यात एक एक सोडणार आहे. एकदम हळूवारपणे टाकायची आपल्याला. मी मगाशी पण सांगितलं की किचनमध्ये काम करत असताना त्रास चट तिची काळजी घेऊन आपण ते करायचं आहे. आणि आता हे अशा प्रकारे आपण ही अंडी अंड्याचे भजी पलटी करून घेतलेले आहेत आणि चांगल्या प्रकारे हळूवारपणे ते शिजत आहे. पहिले तर आपण अंडी उकडून घेतलेली आहेत. अंडी उकडल्यानंतर आपण ती तेलात तळलेली आहे. तेलात तळल्यानंतर आपण पुन्हा ते त्याचे भजी तयार करतोय. म्हणजे अंडी चांगल्या प्रकारे तळली गेलेली आहे. त्यामुळे मी म्हणा आता फक्त आपल्याला त्यावर लावलेलं जे मर्दन आहे बेसन वगैरे ते मस्तपैकी आपल्याला भाजून घ्यायचे, तळून घ्यायचे. त्यामुळे थोडं आपण ठेवतोय ना, तर अंडी संपूर्णपणे तयार झालेली आहे. आता मस्तपैकी तळून झालेली अंडी आता आपण एक एक करून ती खाली उतरवतोय. हे बघा, हे आहेत आपले अंड्याचे भजी. माझ्या मित्रांनो, हा माझा व्हिडिओ समोर घ्या. नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुम्ही आणि कमेंट करा. आणि तुमचं मला सहकार्य अपेक्षित आहे, कारण तुमच्या सहकार्यानेच आज माझे असे व्हिडिओ तयार होणार होत होत आहेत. आणि जे तुम्ही मला प्रेम करताय ते तुम्ही तुमच्या सबस्क्राईब आणि शे शेअरमध्ये व लाईकमध्ये दाखवा, एवढी तुम्हाला विनंती करतो. जय भीम, जय महाराष्ट्र.